आजच्या मुख्य बातम्यांमध्ये आपण नागपूर शहरातून एका मोठ्या कारवाईबद्दल जाणून घेणार आहोत, जिथे पोलिसांनी लाखो रुपयाचा प्रतिबंधित तंबाखू आणि गुटखा जप्त केला आहे.
नागपूर शहर पोलिसांच्या स्वेलन्स पथकाला गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली होती की वाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक लाल रंगाचा ट्रक, ज्याचा सिरियल नंबर आहे एम एच चाळीस बी एल पंच्याहत्तर तेवीस, त्यामधून प्रतिबंधित तंबाखू आणि पान मसाल्याची अवैध वाहतूक सुरू आहे. या माहितीच्या आधारे स्वेलन्स पथकातील अधिकारी P S I Amit Bandgar, Prakash Katkar, Roshan Fukat, Sanjay Barele आणि योगेश गुप्ता यांनी वाडी परिसरात कसून शोध मोहीम राबवली. शोध घेत असताना Praveen road lines thunder beer शॉपीच्या मागे आर्को गोडाऊन समोर खडगाव रोड वाडी नागपूर येथे काही लोक एम एच चाळीस बी एल पंच्याहत्तर तेवीस या वाहनातून माल उतरवून प्रवीण रोड लाईन्सच्या गोडाऊनमध्ये टाकत असताना त्यांना आढळून आले. पोलिसांनी वाहन चालकाला त्याचे नाव पत्ता विचारले आणि वाहनातील मालाबाबत चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता आतमध्ये प्रतिबंधित सुगंधित तंबाखू आणि गुटख्याचा मोठा साठा दिसून आला. तातडीने अन्न सुरक्षा अधिकारी, अन्न औषधी व प्रशासन, महाराष्ट्र राज्य नागपूर यांना फोनद्वारे आणि लेखी पत्राद्वारे माहिती देण्यात आली. अधिकारी घटनास्थळी येऊन दोन पंचासमक्ष पाहणी केली असता टाटा कंपनीच्या या वाहनात प्रतिबंधित रजनीगंधा पान मसाला आणि सुगंधित तंबाखूचा एकूण पाच लाख चार हजार नऊशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल आणि टाटा कंपनीचे हे पंधरा लाख रुपये किमतीचे चार चाकी मालवाहक वाहन असा एकूण वीस लाख चार हजार नऊशे साठ रुपयांचा मुद्देमाल घटनास्थळी जप्त करण्यात आलाय. यासोबतच तपासणीसाठी सॅम्पलही घेण्यात आले. घटनास्थळी उपस्थित असलेले वाहन चालक अफसर अली सय्यद व एक्केचाळीस वर्ष, किन्नी खैरलांजी, बालघाट, मध्य प्रदेश याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहेत. फिर्यादीने दिलेल्या लेखी रिपोर्टवरनं गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी अफसर अली सय्यदला अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपायुक्त ऋषिकेश रेड्डी, सह पोलीस आयुक्त सतीश गुरव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमित बंडगर हे करत आहेत.
तर अशा प्रकारे नागपूर पोलिसांनी अवैध तंबाखू आणि गुटख्याच्या वाहतुकीवर यशस्वीपणे लगाम लावला आहे. या कारवाईमुळे अवैध व्यवसायावर मोठा आघात झाला आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.